पाचोऱ्यात गृहरक्षक दलाचा 78वा वर्धापन दिवस अनोख्या पद्धतीने साजरा. काकनबर्डी परिसरात केले स्वच्छता अभियान. 6 डिसेंबर रोजी महाराष्ट्रात होमगार्ड स्थापना दिवस साजरा करण्यात येतो, परंतु पाचोरा येथे 7 डिसेंबर रोजी होमगार्ड वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला आहे. पाचोरा तालुका होमगार्ड युनिट संघटनेच्या माध्यमातून सकाळी हुतात्म्यांना मानवंदना देऊन वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी हाती घेण्यात आले होते. यामध्ये प्रथमतः पाचोरा शहरात पथसंचलन करत मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. यामध्ये अनोखा संदेश देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात आला आहे. त्याबरोबर पोलीस कवायत मैदानावरती श्रमदान देत त्या ठिकाणी स्वच्छता अभियान देखील राबवण्यात आले आहे. पाचोरा तालुक्याचे ग्रामदैवत असलेले खंडोबा महाराज मंदिर, काकणबर्डी, पाचोरा येथे यात्रेनिमित्त झालेली घाण कचरा होमगार्ड संघटनेच्या माध्यमातून श्रमदानाने मंदिर परिसर हा संपूर्ण स्वच्छ करण्यात आला आहे. यामध्ये पाचोरा तालुका होमगार्ड संघटनेचे तालुका समादेशक श्री चंद्रकांत भीमराव महाजन, वरिष्ठ फलटण नायक श्री रवींद्र भीमराव पाटील, फलटण नायक श्री लक्ष्मण पाटील, जितेंद्र कासार, मनोज पाटील, कंपनी मेजर राजेंद्र पाटील, रोहिदास पाटील, मनोज गोसावी, विभाग नायक कपिल पाटील, मनोज पाटील आणि सर्व होमगार्ड कर्मचारी बंधू भगिनी विशेष परिश्रम घेऊन महाराष्ट्र होमगार्ड वर्धापन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे. स्वच्छता अभियान राबवल्याबाबत पाचोरा येथे गृहरक्षक दलाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले आहे.